नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक हरभरा बाजारभाव मिळाला आहे जळगाव या ठिकाणी नऊ हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, तसेच मुंबई या ठिकाणी आठ हजार आठशे रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव गेल्या काही दिवसामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, त्याचबरोबर जळगाव असेल या ठिकाणी आठ हजाराच्या पार हरभरा मिळत आहे. त्यामध्ये काबुली चणा असेल, गरडा असेल, लाल चणा असेल, तसेच लोकल चणा असेल आणि बोल्ड हरभरा असेल, या हरभऱ्याच्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या व्हरायटी आहे. यांचा बाजारभाव सरासरी साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपयापर्यंत महाराष्ट्रात गेल्याचे दिसत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा हरभरा बाजारभाव. यामध्ये प्रथम मार्केट जे आहे पुणे मार्केट, पन्नास क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हरभऱ्याचा आजच्या मितीला पुणे या ठिकाणी मिळत आहे. पुण्यामध्ये अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपयाचा बाजारभाव. यानंतर पुढील मार्केट अकोला मार्केट. अकोला मार्केटमध्ये एक हजार त्र्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये, सरासरी दर पन्नास ते साठ रुपये. त्यानंतर जळगावमधील काबुली चण्याला आज विक्रमी बाजारभाव मिळत आहे. नऊ हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटलचा विक्रमी बाजारभाव जळगाव येथील काबुली चण्याला आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर इथे नव्वद ब्याण्णव रुपये आहे. यानंतर मुंबईमध्ये दोन हजार सहासष्ट क्विंटल आवक आलेली आहे. सत्तर ते अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव या ठिकाणी सात हजार ते आठ हजार आठशे रुपये, किमान सात हजार, कमाल सात हजार आठशे आठ रुपये. त्यानंतर जालना आठशे छप्पन क्विंटल आवक आले, पाच हजार दोनशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जालनामध्ये बावन्न ते सत्तावन्न रुपये प्रति किलो. त्या अमरावती दोन हजार तीनशे ब्याऐंशी, पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर चोपन्न ते सत्तावन्न रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जर विचार केला, परतूर पाच सहाशे, वरुड पाच आठशे, तसेच तासगाव पाच सहाशे, किल्ले थारूर पाच चारशे, सिंधी पाच सहाशे, सिंधी सेलू पाच सहाशे, परतूर पाच सातशे, जामखेड पाच पाचशे, मूर्तिजापूर पाच सातशे, मुंबई आठ आठशे, नागपूर पाच सहाशे, अमरावती पाच पाचशे, जालना पाच सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. कळंब पाच सहाशे, कल्याण सहा सहाशे, हायब्रिड हरभरा जालना काबुली सात आठशे, अकोला काबुली सात नऊशे, अमळनेर काबुली सहा हजार शंभर, तुळजापूर काट्या हरभरा पाच चारशे, जळगाव लाल हरभरा नऊ हजार दोनशे पंचावन्न रुपये, पुणे लोकल हरभरा आठ तीनशे, राहुरी वांबोरी पाच चारशे पन्नास, कारंजा लोकल हरभरा पाच पाचशे, चिखली चापा हरभरा पाच चारशे, मलकापूर चापा हरभरा पाच पाचशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे महत्त्वाच्या मार्केटमधील हरभरा बाजारभाव. सर्वाधिक हरभरा बाजारभाव जळगाव या ठिकाणी नऊ हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तसेच अमळनेर असेल, हिंगोली असेल, मालेगाव असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी हरभऱ्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. आपल्या परिसरात हरभऱ्याला काय बाजारभाव आहे कमेंट करून कळवा. धन्यवाद.